नमस्कार सगळ्यांना. तर बघा आमच्या इथं पालखी यायची, आमच्या घरापासून एक पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आज आमच्या इथं गेल्या वर्षी गावात आली नव्हती, आज येणार आहे का नाही काय माहिती, मग नसेल आलं तर तिकडे रोडला वरी जावं लागेल. तर पालखी येणार आहे म्हणून आम्ही चाललेलो आहे गावात.
मी बघ कशी नटले.
शंभूचे पप्पा पण मागून यायला लागलेत, वरती गेलेत.
मला दाखव,
इथं आमची मैया आहे, तिकडं शंभू आहे.
मला दाखव. हाय.
अंधारात काय दिसत नाही. इकडं शंभू आहे. शंभू जरा कुचामलाय, आजारी पडलाय.
त्याचा आज बर्थडे.
बड्डे आहे पण आजारी पडलाय, दुखायला लागली, ताप आली.
त्याला जरूर बर्थडेला ताप येतो.
तर चला, लय छान असते आमची इथं, मज्जा असते सगळी. जत्रा सारखं असतं, म्हणजे पालखीसारखं, म्हणजे पालखीला म्हणजे सण असल्यासारखं असतं.
जेवायला हे असतं.
आणि मेन म्हणजे जेवायला असतं.
डोळ्यात बघ ना काय गेले,
काय गेलं बघ,
काय गेलं, कुठे गेलं?
मेन म्हणजे जेवायला हे असतं, जेवायला छान आम्हाला म्हणजे मजा वाटते. येणार इथं ह्यावेळेस पालखी. हे सगळं ग्राउंड जे शाळेचं असतं का, नुसतं जत्रासारखं माणसं असतात आणि सजवलेलं असतं पालखी येण्यासाठी, थांबण्यासाठी. पालखी पाच मिनटं थांबती नाही इथं, तर लय भारी सजवलेलं असतं. पण पालखी इथं काही येणार नाही. कसं सगळं रिकामं रिकामं दिसायला लागले, सुनं सुनं. पालखी आल्यासारखं पण वाटत नाही. येऊन गेली तरी पालखीचा दिवस आला म्हणून असं वाटणार नाही, कारण इथं लय गर्दी ही असते ना. आता ह्यावेळेस तिकडं तळावर येईल एकदम लांब वरी रोडला. ही बघा इथून गेटच्या तिथून अख्खं असं रिकामं केलेलं असतं आणि आतमध्ये येण्यासाठी पण स्वागत केलेलं असतं रस्त्याने. तरी सगळं बंद आहे गेट बी तिथलं. हा रोड ना एवढा फुल भरून चाललेला असतोय, तर हा रोड आज सगळा रिकामा रिकामा आहे, म्हणजे एवढी गर्दी नाही. इकडं पण नाही, इथं तर एकदम पॅकच असते, पर गेट केलेलं असते. इकडून बी सगळं रिकामच आहे, बंदच आहे. तर आम्ही चाललोय पालखीवर, म्हणजे दिंडीतली माणसं असतात का त्यांच्याबरोबर चाललोय इथून तिथवर टायर फाट्यापर्यंत. पालखी अजून लय लांब आहे. हा पालखी अजून लय लांब आहे, म्हणलं आपलं चलच तर परत तिथवर जावं. आणि इथं काय लय गर्दी होणार आहे, त्याच्यामुळे पुढं दर्शन घ्यावं. चला पटापटा पटापटा नका दमानं चला आपलं. लय दिवसात मी असं म्हणजे दिंडीतल्या लोकांबरोबर चालले, लय म्हणजे लग्नाच्या अगोदर एकदा चालत गेलते. रोड सगळा रिकामा, गाड्या कमी आहेत ना, म्हणजे गाड्याच नाहीत अजिबात.
यायला ते.
थांब जरा दमाने चला. ए
पप्पा कुठे आहेत?
ती काय माग हाताला धरा त्याच्या,
अय, हाताला धरा की. काय तुम्ही सोड
इकडे या माग, नाही इकडे ये तिथं घे. घ्यायचंय का खायचं कुठं?
बघ ना.
वारकऱ्यांसाठी असतात ग, आपण घरून खाऊन आलेलं असतं. ते लोक कुठून कुठवर बघ उपाशी असतात.
आज शाळेत नाही जेवायला असं वाटतंय.
हा दरवर्षी शाळेत असतं, पण आज ह्या वेळेस नाही वाटत.
गंध लावायचा आहे, गंध लावाईन पुढं आता. चलून चलून आम्ही लय दमलोय, म्हणून इथं भाताचा नाश्ता होता ते घेतलाय, मसाले भाताचा मायाने घेतलाय, शंभूच्या पप्पाने. शंभू काय नको म्हणलाय, तर थांबून इथं आम्ही नाश्ता करायला लागलोय. म्हणजे लय दिवसात पालखीबरोबर चालायचा योग आलाय तर चलावं आपलं तिथून तर इथपर्यंत, म्हणजे बरंच लांब आहे, एक किलोमीटर. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करत नाही. पालखीच्या मागं कोणाला गर्दी होती. दरवर्षी लाडू वाटत असते, म्हणजे गेल्या वर्षी लाडू वाटलं होतं, आता ह्या वेळेस लाडू घ्यायला आला इथं, पण लाडू तर नाही. तर काय वाटावं काय माहिती आता. भाकरवडी एक एक कशी वाटावं. बिस्किट पुढं द्या मग, घ्यायचं का मग बिस्किट पुढं? तर लाडू काय नाही तर इथं आता बिस्किटचं पुढंच घ्यायचं. शंभूच्या शंभून ते दोघं वाटतात. लाडूच वाटत असतं, पण आता तिकडं लाडू वाटायला तिकडं गर्दी बी नाही, म्हण ही दिंडीची लोक पण नाही तिकडं कोणी, मग इथंच वाटो, इथं दिंडीची लोक पण येतात. त्या पुढच्या ह्यांना वाटा पुढं जाऊन आले ते वाटा वाटा, तुम्ही वाटलं काय मी वाटलं काय देता ना त्या आजीला इकडं. झालं, चला वा माग आता. गंधवाला भेटला आम्हाला, गंधवाला सुद्धा सापडलं. करा नीट सगळं, नीट लावा दादा. जवळ आली पालखी. व्हिडिओ काढायचा माया दर काही त्याला घे ना इकडं, गर्दीत कुठे नेलीस त्याला? आणि तो बी इकडे ये, इकडे येतो. गर्दी होती लय, पुढे जाऊ नका, इथून पाया पडलं तरी भागतंय.
मागच्या वेळेस आपण ते नीलकंठ गिफ्ट शॉप आहे माहितीये का तुला? तिथं किती असं आली आली.
हा मायाचं कुंडी घेऊन फोटो काढायचा तो. बघ इकडं
थांब, मी उ- चुकीचं धरलं
उलट धरलंय,
शांत बस.
इकडे बघ बाळा, इकडे बघ, असं धरायचे र. आमच्या आजोबाकडे होतं बघ असलं.
इकडे बघ बाय मामा थटक्या.
हो माझ्या पण काय हस की जरा. डोळं डोळं.
हा बस झालं, जा ठेवा द्या.
आता मला दे ना, एकदा दे.
हम्म आलाय छान.
आता तुझ्या घे.
नको मला आता राहू दे.
पप्पाला एकदा देऊ ना. वाजवा.
हा वाजवा.
सरक माझं व्हिडिओ काढ डायरेक्ट.
हा नीट तोंड नोट तोंड नीट करा.
हसा नीट.
<laughs> नाक हे चकले.
अ, नीट हसा.
<laughs> नाक जुळवा जुळवा की नाक जरा.
ते तसंच असतंय.
हा निघ.
नवर करते व्हिडिओ. अगं व्हिडिओ काढ. कशाला?
नाही दाखवली त्याची.
ते हळू दिसते पण कसा कसा पाय तुडवते ते.
हळू दिसत पण ते गर्दीमुळे ढकलतात ना माणसं बाकीचे. फोटो काढला का बाळाने? तर आलो आम्ही पालखीच्या पाया पडून. ह्यांनी पाया पडली ही सगळी, म्हणजे शंभूच्या पप्पाच गेले फक्त पाया पडायला. आम्ही लांबून पाया पडले. असली गर्दी होती ना, म्हणलं लांबून जरी पडलं आणि जवळून जरी पडलं तरी पायाच पडणं होतं. लांबून पाया पडले. आला सकाळपासून
मला हात लावून पडायचं होतं.
पुढं सकाळपासून थांबला होता पालखीची वाट बघत. गावात पालखी येत असल्या एवढा त्रास होत नाही, माणूस एवढं थांबत पण नाही. आम्ही सकाळचं दहा वाजता तर दर्शन घेतलं का मग घरी यायचो. पण ही आता चुकीचं झालं, त्याच्यामुळं काय इकडं आलो आणि मग इकडून दर्शन घेऊन आता चार वाजत आल्यात. आता चाललोय घरी. सकाळी अकरा वाजता बारा वाजता आलतो आम्ही. चला अवतार तर कसा झालाय.